गुडाळ येथे राधानगरी पंचायत समिती आरोग्य विभागाच्या वतीने हिवताप प्रतिरोध मास शुभारंभ आणि डेंग्यू मलेरिया जनजागृतीसाठी आरोग्यसेवक, परिचारिका आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी आरोग्य सहाय्यिका गीतांजली चौगले, कमल तोडकर आणि सुनीता फराकटे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. साथींच्या रोगांच्या काळात आपली भूमिका अधिकच महत्त्वाची असून रोगप्रतिबंधक उपाययोजना आणि जनजागृती हीच आपली खरी शक्ती असल्याचे प्रतिपादन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आर आर शेट्टे यांनी केले. तर वैद्यकीय अधीक्षक मिलिंद कदम यांनी आरोग्य विभागात राधानगरी तालुका राज्यात सर्वोत्कृष्ट ठरला आहे, याचे श्रेय तालुका आरोग्य विभागात काम करणाऱ्या सर्वांचे असल्याचे सांगितले.
एक जून ते तीस जून हा मलेरिया मास आपण म्हणून सा साजरा करतो. या मासमध्ये विविध ॲक्टिव्हिटी करणार आहे. त्याच्याबरोबर जनजागरण आहे. लोकप्रतिनिधींना, गावामध्ये इतर तरुण मंडळ असतील तर यांचं जनजागरण करणं, त्यांना घरोघरी जाऊन सुद्धा आरोग्य शिक्षण देणं आणि त्याचबरोबर डास उत्पत्ती स्थानं जी आहेत, जी पिण्या म्हणजे स्वच्छ पाण्याचे आहेत, त्या ठिकाणी एकतरी ती रिकामी करणं किंवा कोरडा दिवस पाळून त्या ठिकाणी स्वच्छ करून घेणं, नाहीतर ज्या ठिकाणी आपल्याला म्हणजे सा सांडपाणी साचलेलं आहे किंवा इतर डबक्यामध्ये पाणी साचलेलं आहे ती वाहती करणं किंवा त्याच्यामध्ये ऑइल टाकणं हे आपल्या या पूर्ण महामध्ये करणार आहे.
यावेळी आरोग्य सेवक रवी परीट, आरोग्य सहाय्यक S R Patil, Vikram Waghare, Gajanan Mohite, R S Patil, G I Patil, जिल्हा नर्सेस संघटनेच्या अध्यक्षा एम एम पाटील यांच्यासह आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.